अर्जून 💕मयुरी भाग - त्रेपन्न भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मयुरी आई होणार हे कळलं आणि प्रीतीला खूप आनंद झाला. तिला तर आनंदाने उड्याच मारू वाटत होत्या आणि आनंदाच्या भरात मयुरीला मिठी मारून ती म्हणाली, वहिनी म्हणजे मी आत्या होणार, अशी म्हणून ती खूप हसायला लागली. वहिनी मला खरंच खूप आनंद झाला आहे. अगं आणि हे तू मला आत्ता सांगतेस? प्रीती गाल फुगवून म्हणाली. अगं तुला फोनवर सांगितलं असतं तर तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहता आला असता का? म्हणून म्हटलं भेटूनच सांगावं. आता माझ्यापेक्षा कोणीतरी लहान येणार त्या घरात. मी जाम खुश आहे आज. प्रीतीला अशी आनंद व्यक्त करताना पाहून तिला अर्जुनची आठवण झाली. स्वारीसुद्धा अशीच खुश झाली होती प्रीती आई होणार ही बातमी ऐकून. आनंदाने नुसत्या उड्या मारल्या होत्या. मयुरीलाच उचलून घेऊन फिरवली होती त्यानं, जणू तीच आई होणार असल्यासारखी. मामा होणार म्हणून किती खुश झाले होते अर्जुनराव. पण जेव्हा कळलं की मी आई आणि ते बाबा होणार आहेत तेव्हा नाही इतक्या उड्या मारल्या. तेव्हा तर किती संयमानं आणि जबाबदारीनं आनंद व्यक्त केला त्यांनी. मयुरीला तर वाटलं होतं की खूप खूप उड्या मारतील अर्जुनराव, पण तसं काहीच झालं नाही. का असं त्यांनी केलं त्यांनाच माहीत. पण अर्जुनराव जे काही वागतात त्यामागे एक काहीतरी न कारण नक्कीच असतं. तसं यामागे पण असेल. एकाच वेळी त्यांना असं कसं वागायला येतं कुणास ठाऊक. कधी कधी लहान मुलांसारखे हट्टी, विनोदी, मिश्किल वागतात, तर एकीकडे संयमी, जबाबदार. मयुरीला पण तो समजला नव्हता, म्हणून तर ती त्याला नकार द्यायची. मग जो कोणी त्याला पहिल्यांदा बघेल ना त्याचा गैरसमज होणारच ना. आणि मग प्रीती म्हणाली, येऊ देस आता दादूला. माझी आणि अजयची किती चेष्टा करत होता तो, आता बघ कशी त्याची पण गंमत करते. आणि मयुरी तिला म्हणाली, नको नको, अगं तू काय त्यांची गंमत करणार, तेच आधी काही कमी आगाऊ आहेत का? त्यांना फक्त निमित्त लागतं. नुसतं कुणी काही म्हणालं की लगेच सुरू होतात आणि मलाच आपलं अवघडल्यासारखं वाटत राहतं. आधी तुझा हा कार्यक्रम नीट होऊ दे, मग बोल तुझ्या दादूशी. हो गं, तेही खरंच आहे तुझं, असं म्हणून प्रीती म्हणाली, पण वहिनी खरंच मी खूप खुश आहे बघ आज. आणि चोरोटी कधी भरणार आहे तुझी? मयुरी म्हणाली, ठरवू की आता हा तुझा कार्यक्रम झाला की. आईला बोलावून घेते ना माझ्या मी. बरं, असं प्रीती म्हणाली. पण तिला यावेळी, यावेळीच काय, कोणत्याच वेळी तिच्या आईची आठवण येत नव्हती. कशी येईल? कारण तिची आई, तिचे बाबा आणि तिचा भाऊ सगळं काही फक्त तिचा दादूच होता. तो असला की तिला दुसरं कोणी लागतच नव्हतं. कोणाची आठवणही येत नाही, कारण ती लहान असल्यापासून त्यानंच तर तिला सांभाळलं होतं, जपून मोठी केली होती. काहीही कधीही कमी पडू दिलं नाही त्यानं तिला. ती वयात आल्यावर तो तिला जास्तच जपून सांभाळून ठेवत होता. इतका व्याप असूनही तिला कॉलेजला सोडणं आणणं ही कामं तोच करायचा. तिच्या लग्नातही तिची पाठवणी झाली आणि आई बाबा यांच्या वाटणीचंही त्यानंच रडून घेतलं होतं.
आणि इतक्यात अर्जून आणि अजय आले. अर्जुनने अजयला नवे कपडे घालूनच आणलं होतं आणि तो म्हणाला, बघ मयू, आता कसे दिसत आहेत पाहुणे, यशाचे मानकरी असल्यासारखे वाटतात की नाही? असं म्हणून त्यानं अजयच्या पाठीवर थाप टाकली आणि अजय लटपटला अर्जुनच्या दणक्याने. आणि त्याला असा लटपटलेला पाहून अर्जुन म्हणाला, काय खाता पिता का नाही तुम्ही अजयराव, नुसते वाळून गेलात. तुमची बायको तुम्हाला काही खायला घालत असते की नाही? आणि हे ऐकून प्रीती म्हणाली, असू दे, वाळके तर वाळके, जसं काय तू पैलवानच लागून गेला असल्यासारखं नको बोलू. मग माझी बायको मला रोज वेळेवर जेवण देत असते. आणि आणि सांगू का गं मयू, असं तो हसत म्हणाला. आणि मयुरी मोठे डोळे करून त्याला म्हणाली, बास करा की आता फाजीलपणा, आपण कुठे आहोत याचं तरी भान ठेवा जरा. अगं पण मी तुझं कौतुकच करत होतो की. नका करू माझं कौतुक, माझ्यावर उपकार करा आणि शांत बसा. आता मयुरीने चिडून त्याच्यासमोर हात जोडले होते. बरं बसतो गप्प, आता तू बोल म्हणाली तरी मी बोलणार नाही. हो का, मग तर बरंच झालं, निदान तुमची ही बडबड तरी बंद होईल आणि मलाही खूप छान वाटेल, असं मयुरी म्हणाली. आणि आता अर्जुननं ठरवलं की नाही म्हणजे नाहीच बोलणार आता मी हिच्याशी, काहीही झालं तरी. आणि आता सगळे प्रीतीच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी हॉलवर आले. येणारे पाहुणे मंडळी हळूहळू येत होते. हॉलची सजावट खूप छान केली होती. प्रीतीसाठी आणि अजयसाठी बसायला छान फुलांची आरास करून स्टेज सजवला होता. प्रीती फार सुंदर दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर फारच तजेला दिसत होता. आधीचे गोबरे गाल आणखीनच गोबरे झाले होते. तिचं आणि अजयचं सगळ्या बायका औक्षण करून पेढा भरवत होत्या. प्रीतीची ओटी भरली जात होती आणि अर्जून बाहेरच थांबला होता. पुरुषांना आत एंट्री नव्हती आणि मयुरीची नजर अर्जुनला शोधत होती. तीही छान तयार झाली होती. तिची तब्येत आता थोडी सुधारली होती. चेहरा एकदम मुलायम आणि टवटवीत दिसत होता. पांढरी मुलायम मलाईची बर्फीसारखी ती वाटत होती. ती तयार झाली आणि त्यानं तिला पाहिलं नव्हतं. त्यानं तिला पाहिल्याशिवाय अर्जुनला आणि त्याच्या नजरेत तिचं कौतुक पाहिल्याशिवाय मयुरीला चैन पडत नसे. कुठे गेले हे? चिडले बहुतेक माझ्यावर. मगाशी मी खूप बोलले का त्यांना? पण काय करू, गप्पच बसत नाहीत. सगळ्या पाहुण्या माणसात सारखं सारखं चेष्टा मस्करी बरी दिसत नाही ना. आता यांचे मित्र असल्यावर किती दंगा करतात, मी म्हणते का काही त्यांना? पण हे प्रीतीचं सासर आहे आणि बहिणीच्या सासरी तिच्या भावाला कुणी काही म्हणालं तर तिला कसं वाटेल आणि मलाही. अजय काय घरचाच आहे, पण इतर पाहुणे आहेत की सगळे, असं तिचं मन म्हणत होतं. आणि तिनं बाहेर येऊन पाहिलं तर तो लॉनवर फोनवर बोलत होता. त्याच्या कामाचा फोन होता हे त्याच्या हावभावावरून वाटत होतं. कारण मित्र वगैरे कोण असेल तर स्वारी नुसती खादाखादा हसत असते आणि हसवत असते.
मग मयुरी त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, अहो. आणि त्याने मागे वळून पाहिलं आणि पुन्हा काही न बघितल्यासारखं करून पुढे चालत चालत फोनवर बोलत गेला. ती पुन्हा त्याच्या मागे गेली आणि समोर उभा राहून म्हणाली, अहो ऐका ना. आणि त्याने पुन्हा मागे वळून चालत आला. तो रागावला आहे हे तिच्या लक्षात आलं. तो तिच्याकडे दुर्लक्ष करत होता आणि ती विनंती करत म्हणाली, बघा तरी माझ्याकडे. तरीही त्यानं तिचं काहीही ऐकलं नाही. आणि ती मनात म्हणाली, माझं बोलणं खूपच मनाला लावून घेतलं यांनी. काय गरज होती का मयुरी तुला असं बोलायची? झालं. पुन्हा ती सगळा दोष स्वतःलाच देऊ लागली. तिच्या आतलं एक मन म्हणायचं, तुझं काही चुकलं नाही, पण दुसरं मन मात्र अर्जुनरावांची बाजू घ्यायचं. तिच्या लाडक्या नवऱ्यानं काहीही केलं तरी चालत होतं त्याला. आणि ती नाराज झाली. त्यानं तिरक्या नजरेनं तिला पाहिलं. खूप छान दिसत होती ती. अजयसारखा आपणही तिच्या शेजारी बसून बाप होण्याचा मान कधी घ्यायचा याचा विचार तो करत होता. कधी तिला सातवा महिना सुरू होतोय असं झालं होतं त्याला. पण आता तो तिला बोलत नव्हता. इतक्यात तिला कोणीतरी हाक मारली आणि तिला जावं लागलं. ती नाराज झाली आहे हे पाहून त्यालाही थोडं वाईट वाटलं. पण पुन्हा रुसलेल्या लहान मुलासारखा गाल फुगवून म्हणाला, परत बोलशील का अशी मला? किती बोलली मगाशी? आता मी हिच्याशी मजा मस्ती नाही करणार तर कोणाशी मग? किती निर्वाणीचं बोलली, हात जोडून. आता त्याचा राग कसा घालवावा हेच मयुरीला कळत नव्हतं. ती रागावली की तो काहीही करून तिला हसवायचा, टिवल्या बावल्या करायचा. त्याच्या मिश्किल खट्याळ डोळ्यात पाहिलं की तिचा राग लगेच छुमंतर व्हायचा. तो गाणे म्हणेल, गुदगुल्या करेल, पण तिचा राग दूर करेल. तिचा राग म्हणजे अळवावरचं पाणी. पण अर्जुनचा राग म्हणजे खूप वाईट. तो कधी कधीच रागवायचा, पण समोरच्याला सळो की पळो करून सोडायचा. मयुरीवर तो रागावणं अजिबात शक्य नव्हतं. पण आता तो तिची गंमत करत होता. त्याचा राग घालवायला मयुरीला दुसरं काही करायची गरजच नव्हती. फक्त स्वतःलाच थोडा त्रास द्यायचा की लगेच स्वारी धावत पळत आलीच म्हणून समजा. आता डोळ्यातून पाणी गाळूनही काम झालं नाही म्हटल्यावर हेच केलं पाहिजे असं ती मनाशी म्हणाली. आणि थोड्या वेळाने मयुरीला चक्कर आली. पोटात काही न गेल्याने तिला चक्कर आली होती. मग तिला हॉलच्या एका रूममध्ये झोपवलं आणि त्याला हे समजलं. दामले काकू त्याला म्हणाले, अरे अर्जुन बाळा, मयुरीला चक्कर आली रे, बहुतेक काही खाल्लं नाही तिने सकाळपासून. अर्जुनने स्वतः तिला आज दोन ॲपल चारले होते आणि प्रीतीकडे आल्यावर नाश्ताही झाला होता.
पण एवढं पुरेसं नाही ना तिला या अवस्थेत. दोन जीवाची आहे ती. मलाच अक्कल नाही, उगीच तिच्यावर चिडलो आणि दुर्लक्ष केलं मी, असं म्हणत तो धावतच तिच्याकडे गेला आणि म्हणाला. ती बेडवर झोपली होती. मयू, ए मयू, काय झालं गं, उठ ना, असं तो म्हणाला. आणि कोणीतरी म्हणालं, चला आता आपण, अर्जून आहे तिच्याजवळ, तो घेईल तिची काळजी. आणि त्यानं तिचा हात हातात घेतला आणि एक हात तिच्या डोक्यावर फिरवत म्हणाला, काही खाल्लं नाही का तू? खाल्लं होतं हो. पण मग कशी आली चक्कर? अहो मलाच काही कळलं नाही. तू उठ बरं, आधी जेवायला चल. मला नको जेवायला, ती म्हणाली. असं नाही हा करायचं, तू जेवायचं आहेस, असं म्हणून त्यानं तिला त्याच्या शेजारी बसवून जेवू घालू लागला. आतापर्यंत तरी तिला कशाचाच त्रास होत नव्हता. खाल्लेलं सगळं पचत होतं. उलट्या, मळमळ असं काही होत नव्हतं. ती सगळं खायची. आणि आज तिनं नेहमीप्रमाणे अर्जुनच्या ताटातलं लिंबू स्वतः घेतलं. तिला भाजीवर जास्त लिंबू पिळून खायला आवडायचं. अर्जुनला लिंबू आणि इतर आंबट पदार्थ अजिबात आवडत नव्हते, म्हणून नेहमीच मयुरी त्याच्या ताटातलं लिंबू स्वतः घ्यायची. आणि आजही तिनं तसंच केलं. पण जसा भाजीचा पहिला घास खाल्ला तशी तिला मळमळ सुरू झाली आणि उलटी आल्यासारखं वाटत होतं. ती उठून तोंड धरून बाथरूममध्ये गेली आणि खूप उलट्या झाल्या तिच्या. अर्जुनचा जीव काही केल्या राहीना, तोही तिच्या मागे मागे गेला. तर ती बाथरूममध्ये खूप उलट्या करत होती. बाहेर अर्जुन उभा होता कासावीस होऊन आणि उलट्यांचा आवाज ऐकून अस्वस्थ झाला. मयू हळू, अगं नको करू उलटी, असं तो तिला सांगायचा. पण त्याला यातलं काही कळत नव्हतं. तिनं फक्त खाल्लेलं बाहेर काढू नये एवढंच त्याला वाटायचं. आणि थोड्या वेळाने ती बाहेर आली. तिचा चेहरा कोमेजला होता. काही वेळापूर्वी गुलाबाच्या फुलासारखी टवटवीत दिसणारी त्याची बायको आता सुकलेल्या फुलासारखी दिसत होती. त्यानं तिला हाताला आणि खांद्याला पकडून खूप काळजीनं विचारलं, काय होतंय मयू? अहो नका इतकी काळजी करू, हे होतं या दिवसात, असं म्हणाली. आणि त्यानं तिला पुन्हा लिंबू सरबत दिलं. आता हे तर तिच्या खूप आवडीचं. जास्त साखर, मीठ आणि जास्त लिंबू पिळलेलं सरबत तिला खूप आवडायचं. पण ते पिऊन पुन्हा तिच्या उलट्या व्हायला सुरुवात झाली आणि तिने ते सगळं सरबत उलटी केलं. आता तर त्याला काहीच कळेना. सकाळपर्यंत तर ती चांगली होती, मग आता असं कसं काय झालं? आणि त्यानेही काहीही न खाता तसाच उठला. अहो तुम्ही खा ना. नको, मला नाही भूक म्हणत त्याने तिला गाडीत बसवलं आणि सगळ्यांचा निरोप घेऊन तडक हॉस्पिटल गाठलं. दामले काकू सोबतच होत्या आणि तिचं चेकअप करून डॉक्टरांनी सांगितलं की या दिवसात होतं असं आणि हे नॉर्मल आहे, काळजी करण्याचं कारण नाही. पण खाण्यात काहीतरी नवीन वेगळं आलं म्हणून झाल्या असतील उलट्या. आणि आता ते घरी आले. त्यानं तिला आराम करायला सांगितलं आणि म्हणाला, काय खाशील सांग, पटकन बनवतो. तिची इच्छा नव्हती, पण तो खूपच आग्रह करत होता. ती नको नको म्हणत होती, मी आरामच करते. तरीही त्यानं मग पोहे केले. पोह्यांचा वास येऊन तिला भूक लागली, पण त्यानं लिंबू कापला आणि त्याच्या वासाने तिला पुन्हा मळमळ सुरू झाली. आणि ती म्हणाली, अहो नको, लिंबू नका पिळू. का गं, तुला तर आवडतं ना लिंबू पिळून पोहे? हो, पण आता बहुतेक त्यानंच उलट्या होत आहेत. आणि त्याने तिला पोहे दिले. त्यानेही खाल्ले आणि आता तिला उलटी झाली नाही. पोहे खाऊन दहा मिनिट झाले, पण तिला मळमळही झाली नाही. आता ती त्याच्या मिठीत झोपली होती आणि तिच्या लक्षात आलं की लिंबू खाऊन तिला उलटी होते आणि ती हसायला लागली. का गं, काय झालं हसायला? अहो तुमच्या लक्षात आलं का काही? काय गं? अहो आपल्याला नक्कीच मुलगा होणार आहे. ज्युनियर अर्जुनराव येणार म्हणजे येणार. हो का? नाही म्हणजे मलाही तसंच वाटतं, पण अजून काय जाणवलं तुला? अहो तुम्हाला लिंबू आणि आंबट पदार्थ आवडतात का? नाही बाबा, मला तर गोड गोड रसगुल्लेच आवडतात, असं म्हणून त्याने तिला किस केला. आणि मग ती म्हणाली, म्हणजे मला इतकं लिंबू आवडतं म्हणून मी खाल्लं आणि तरीही माझ्या उलट्या झाल्या. पण ज्युनियर अर्जुनरावला मात्र नाही ना आवडत लिंबू, म्हणूनच उलटी झाली. आणि तो सुद्धा तुमच्याच पावलांवर पाऊल टाकणार, लिहून देते मी. आणि आता अर्जुन खूप खूप हसायला लागला. काय गंमत आहे ना गं मयू? हो ना, बघा ना, अगदी बाबांच्या आवडीनिवडी उचलतोय तो आणि स्वभावही घेणार बघच तू, असं अर्जुन खूप आत्मविश्वासाने म्हणाला. आणि मयुरीने त्याला प्रेमाने मिठी मारली आणि मनात म्हणाली, मलाही बाळाच्या रूपात तुम्हीच हवे आहात. सकाळी तो लवकर उठला आणि तिला म्हणाला, आता कसं वाटतंय? छान, तिने हसून सांगितलं आणि म्हणाली, इतक्या लवकर कुठे निघालात? अगं त्या नवरदेवाचे कपडे काढून येतो. त्याचा पुन्हा फोन आला होता. कितीही चिडला तरी माझ्याशिवाय तो नाही कपडे घ्यायचा. सहाच दिवस राहिले आहेत त्याच्या लग्नाला. आता नाही घेतले तर माझं काही खरं नाही, म्हणून लवकर जाऊन आधी त्याचं काम करतो आणि मग फॅक्टरीत जाणार, असं तो तिला म्हणाला. आणि ती त्याला म्हणाली, अहो डबा, आता जेवण तिकडेच होईल. रॉयल गँगची भूतं आहेत म्हटल्यावर खाणं पिणं तर होणारच की. पण तू मात्र जेवण कर. आणि हो, फ्रीजमधली सगळी लिंब मी फेकून दिलीत बरं का. माझ्या बाळाला जे आवडत नाही आणि ज्याने माझ्या बायकोला त्रास होईल असं मी काहीही घरात ठेवणार नाही, असं म्हणून त्याने एक फळ कापून तिच्यापुढे ठेवलं. हे संपव, असं म्हणून तिला कपाळावर किस करत बाय बाय म्हणत बाहेर गेला. किती करतात ना अर्जुनराव सगळ्यांसाठी, ज्यांना आपलं मानलं त्यांच्यासाठी अगदी जीवाचं रान करतात, असं ती मनातच म्हणत होती.
आणि अर्जून कपडे घेण्याच्या ठिकाणी पोहोचला. एक दोघं सोडले तर सगळे आले होते आणि अर्जुनही आला आणि म्हणाला, चला नवरदेव काढूया तुमचे कपडे. आणि हळूच आवाजात म्हणाला, पण ए इथं आलोय आम्ही, तू आग्रह केला म्हणून, पण हनीमूनच्या रात्री तरी काढशील ना तुझे तू कपडे, का तिथं पण आम्हालाच बोलवणार? आणि अर्जुनचं चावट बोलणं ऐकून सचिनवर सगळे ख्याख्या करून हसत होते. आणि एकजण म्हणाला, आता त्या रात्री त्याला किती कामं असणार, मला वाटतं आपण तेवढं तरी करूया मित्रासाठी आणि जाऊया त्याचे कपडे काढायला. आणि सचिन काहीच बोलेना. काय बोलणार, आता तो त्या टवाळ गँगचं टार्गेट झाला होता. आता त्याचं लग्न जुनं होईपर्यंत किंवा दुसरं एखादं टार्गेट त्यांना मिळेपर्यंत हे असंच चालू राहणार होतं. काय रे, काय म्हणतोय मी, येऊ ना मग आम्ही तुझ्या हनीमून दिवशी? हो या ना, आणि फक्त तुम्हीच का, तुमचे घरचे, नाहीतर अख्खा गावच घेऊन या, आपण कीर्तनाचा कार्यक्रमच ठेवूया. आणि अर्जून म्हणाला, म्हणजे आम्हा सगळ्यांना कीर्तनात गुंतवून तुम्ही दोघं नवरा बायको जागरण गोंधळ घालणार की काय रात्रभर? आणि पुन्हा सगळे हसले. आता अर्जुनने त्याच्यासाठी छान कपडे सिलेक्ट केले. खरंच त्याची चॉईस खूप चांगली होती. इतरांसारखं तो वस्तू जास्त चाचपत बसायचा नाही किंवा हे टाका ते टाका, हे नको ते नको असं करत बसायचं नाही. थोडा विचार करून एका नजरेत तो पटकन वस्तू सिलेक्ट करायचा आणि तीही चांगल्यात चांगली. जशी बायको सिलेक्ट केली लाखात एक. पण त्या ड्रेसची किंमत जास्त होती आणि सचिन म्हणाला, अर्जून यार दुसरा बघ ना जरा कमी किमतीचा. आणि अर्जुनच्या लक्षात आलं की सचिन असं का म्हणत आहे. सचिनच्या घरचे फारच चेंगट होते. त्याचे वडील त्याला जास्त पैसे देत नव्हते. कॉलेजमध्येही त्याच्याकडे जास्त पैसे नसायचे. आता कमावता होता पण कारभार वडिलांच्या हाती. त्याच्यावर सतत घरच्यांचा दबाव असायचा आणि आताही तसंच झालं होतं. आणि अर्जून म्हणाला, नाही हेच कपडे घ्यायचे, तुझ्यासाठी मी सिलेक्ट केले ना. मग आता तो ड्रेस परत जाणार नाही. आता सचिन कात्रीत सापडला आणि कसनुसं तोंड करून विनंतीच्या स्वरात म्हणाला, अर्जून अरे बघ ना यार दुसरा ड्रेस, तुला नाही म्हणालो ना मी, हा घ्यायचा म्हणजे हाच घ्यायचा, मग कशाला बोलवलंस मला इथे? तुलाच घ्यायचा होता तर मग घ्यायचा की एकट्याने. आता सचिनला काय करावं ते सुचेना, कारण त्यानंच अर्जुनला खूप आग्रह करून बोलवून घेतलं होतं. एकदा चिडला होता तरी पुन्हा फोन करून त्याला बोलवलं होतं. तो गप्प बसला आणि अर्जुनने तोच ड्रेस घेतला. आणि बिल देताना सचिन खाली मान घालून खिशातून पैसे काढू लागला आणि अर्जुन म्हणाला, नवरदेव ठेवा ते परत खिशात. का? अरे पैसे द्यावे लागतील ना. मग हे काय माझ्या सासऱ्याचं दुकान आहे का फुकट ड्रेस मिळायला? असं अर्जुनराव म्हणाले आणि पुन्हा सगळे हसले. राहू दे पैसे तुझे तुझ्याजवळच, हा ड्रेस मी माझ्या वतीने तुला घेत आहे, मी देणार याचे पैसे.
अरे नको अर्जून, असं सचिन म्हणाला. साल्या मित्राच्या हक्काने बोलवतो आणि परका करतो काय असं वागून? आता सचिनला लाज वाटत होती आणि घरच्यांचा राग येत होता. त्याला मोठे दोन भाऊ होते, त्यामुळे त्यांना लग्नात जसं मिळालं तसंच यालाही देत होते. पण महागाई वाढली आहे हे त्यांच्या लक्षात नाही आलं आणि सचिन रडायला लागला. आणि त्याला रडताना पाहून, ए हे बघा, हा आत्ताच निघाला नांदायला, लागला मुळमुळू रडायला. अरे अजून रडण्याचे दिवस लांब आहेत, थोडे अश्रू ठेव की शिल्लक, पाठवणीच्या वेळी लागतील ना, अभ्या म्हणाला. आणि सचिन म्हणाला, मित्रप्रेमाचे अश्रू आहेत रे हे, तुम्हाला काय कळणार भाड्यानू. पण मला एक सांग सचिन, मीच तुला कपडे सिलेक्ट करून द्यावेत असं का म्हणालास तू? मी नसतो आलं तर काय नागडा उभा राहिला असता का बोल्यावर? आणि दुसरा एक जण म्हणाला, मग तर बरंच की, सुहागरात्रीला जास्त वेळ नसता लागला त्याला. चला आधी तुमचं पोट शांत करतो असं म्हणून सचिनने सगळ्यांना हॉटेलमध्ये नेलं आणि विषय टाळला आणि जेवणाची ऑर्डर दिली. काय खाणार सांगा. ए अर्जुनचे रसगुल्ले इथं नाहीत मिळणार, त्यामुळे तो आज उपाशीच राहील. गप्प बस रे गाढवा, मी रसगुल्ले फक्त माझ्या घरीच खातो आणि तेही रात्री. अर्जून अभिला फटका मारत म्हणाला आणि हसायला लागला. ए पण याचं काही खरं नाही, हा दिवसाढवळ्याही चान्स मारत असेल, हो ना अर्जून? राहुल म्हणाला. आणि अर्जून पुन्हा हसत म्हणाला, आता प्रतिपक्ष फितूर असेल तर मी तरी का मागे हटू? वारे मर्द, असं म्हणून सगळे हसायला लागले. पण सचिनची प्लेट ओढून घेत अर्जून म्हणाला, ए थांब, नको जेवण करू. का? सचिन आश्चर्याने म्हणाला. अरे आता तू आजपासून उपवास करायचा असतो, मी पण केला होता माझ्या लग्ना अगोदर. का पण? सचिन म्हणाला. अरे आता तू तुझी भूक राखून ठेव ना, म्हणजे लग्न झाल्यावर एकदम कडकडून भूक लागेल आणि तुटून पडशील. आणि सचिनला काही कळलंच नाही, कशावर तुटून पडेन म्हणजे काय म्हणायचं काय आहे तुम्हाला? आणि अभिजित म्हणाला, अरे भुकेने व्याकुळ झालेल्या पिसाळलेल्या वाघासमोर जर त्याची शिकार आली ना तर तो काय करेल? काय तेव्हा तो त्या शिकारीवर तुटून पडेल, फडशाच पाडेल त्या सावजाचा. सचिनने प्रामाणिकपणे उत्तर दिलं. मग तूही तसाच उपाशी राहा आणि सुहागरात्री दिवशी तुझ्या बायकोचा फडशा पाड. आणि आता सचिनला कळलं की ते का त्याला खाऊ देत नव्हते. आणि तो त्यांना शिवी देत म्हणाला, हरामखोरांनो, तुमच्यासारखे मित्र असल्यावर शत्रूची गरजच नाही. आठ दिवस उपाशी राहिलो तर सगळी एनर्जी निघून जाईल आणि चक्कर येऊन पडू का सजवलेल्या बेडवर. आणि बायकोला वाटेल की हा पिऊन उताना झालाय, मग मी तिचा नाही पण ती माझा फडशा नक्कीच पाडेल. चला आणा इकडे माझी प्लेट, असं म्हणून त्याने अर्जुनकडून प्लेट ओढून घेतली आणि खाऊ लागला. आणि आता सगळे त्याला हसत होते.